नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता सर्वात जास्त चर्चेत असलेला विषय म्हणजे फार्मर I D. तर त्या फार्मर I D बद्दल आपण थोडीशी माहिती माहिती पाहू. शेतकऱ्यासाठी दिले जाणारे ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D किंवा शेतकरी ओळखपत्र हे कार्ड आधार कार्डाप्रमाणेच असून त्यात शेतकऱ्याची वैयक्तिक माहिती, जमिनीचा तपशील आणि शेती संबंधित माहिती असणार आहे. जसे की आपली सातबारा त्याला लिंक होणार आहे. त्यामुळे ह्या फार्मर I D शेतकऱ्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. ह्या फार्मर I डीसाठी लागणारे डॉक्युमेंट म्हणजेच मोबाईलला आधार नंबर लिंक, मोबाईल नंबर, त्यावर येणारे ओ टी पी, आपले गट नंबर आणि आपले क्षेत्र कोणत्या कोणत्या गावात आहे त्या संदर्भात सर्व माहिती शेतकऱ्याला असणे आवश्यक आहे. ह्या फार्मर I D online करण्यासाठी आपल्याकडे C S C I D असणे आवश्यक आहे. सध्या तरी सी एस सी I डीवरून तो farmer I D log in होतो. नंतर भविष्यात जर शासनाच्या मनात आलं तर डायरेक्ट शेतकऱ्यासाठीही लॉग इन देतील, पण तो फार्मर I D सध्या ऑनलाईन करून तो आपल्याला पोस्टामार्फत येईल. सध्या रजिस्ट्रेशन करून आपल्याला एक फार्मर रजिस्ट्रेशन नंबर येत असतो. तो रजिस्ट्रेशन नंबरवरून आपल्याला फार्मर I D भेटतो. याचा नंतर भविष्यात उपयोग आपल्याला पीक विमा भरताना सात बाराची नोंद असल्या त्या फार्मर I D number टाकल्यावर सात बारा काढणे हे सोपे होणार आहे. आणि जे शासकीय योजना आहेत त्या टोटल योजनाचा मिळवण्यासाठी भविष्यात फार्मर I D खूपच आवश्यक असणार आहे. त्यामुळे संपूर्ण शेतकऱ्यांनी फार्मर I D online करून बनवून घेणे ही नम्र विनंती. धन्यवाद.